तेरा तारखेला तेराणिकनगर नावाची सोसायटी आहे पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हाती तिथं एका फ्लॅट मध्ये एका महिलेचा तिचं नाव प्रिया नाईक आहे मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला मग त्या प्रकरणात आम्ही अकस्मात मृत्यू दाखल केला दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाच शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की तिचा गळा खून केलेला होता त्यामुळे आम्ही सदर गुन्हा दाखल केला गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला तांत्रिक विश्लेषण केलं साक्षीदारांकडे विचारपूस केली त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे तिची मुलगी प्रणाली नाईक हिने तिचे जे साथीदार दोन विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून तेरा तारखेला हा विवेक पाटील विशाल पांडे हे मयताच्या घरी गेले आणि त्यांनी तिचा तिच्या सोडणीने आवळून खून केला मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी तेवीस सप्टेंबर पर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने मंजूर केले सर आता मोटिव्ह काय नेमकं खून करण्याचं आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येतं की ही जी प्रणाली नाईक नावाची आरोपी आहे तिचे तिच्या आईसोबत वाद व्हायचे तिची एका तरुणासोबत मैत्री होती हे पण कारण होतं त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळेच तिनं हे कट रचलाय असं प्रथम दर्शनी दिसून येतलं तरी पण आता पोलीस कस्टडी रिमांड मध्ये आणखी काही उद्देश होता या का याबाबत आम्ही सखोल तपास करणार तिचा प्रत्यक्ष सहभाग काही होता का यामध्ये तिने कट रचलेला होता या दोघांना तिने सांगितलं होतं की कोण करायचं आहे त्या बदल्यात तिने काही पैसे सुद्धा कबूल केलेले होते आई सोबत वाद व्हायचे सारखे वाद व्हायचे कारण हिची मैत्री पण होती त्याच्याशी त्यानंतर हिला प्रत्येक गोष्टीसाठी पैसा आईला मागावा लागायचा व्यवहार कारभार आईकडे होता आणि असं ते वाटतंय की तिला तिच्या हातात सगळं पाहिजे होतं मग आई नसेल तर पूर्ण घरातला व्यवहार आपणच पाहणार असं तस इच्छा होती असं आता तरी वाटते